कुस्तीला प्रारंभ होतोय. 31,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. हो हो भाऊ, श्यामा भाऊ, 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं थांबा. कुस्ती चितपट होणार. कुस्तीला सुरुवात झाली. तुपसंडे वस्ताद गुणावर कुस्ती लावतायत. हॅलो, लाईट गेलेले, जनरेटर लावतील. फक्त एवढी कुस्ती होऊ द्या. एक अतिशय महत्वाची कुस्ती आहे. जरा वस्ताद फिरते राहता का? हो हो, फिरते राहा की. ओळख करून देतोय. बाळू अपराध हात वरती कर. सांगली पवार तलीम बिजली मल्ला संभाजी पवार यांचा पट्टा. मनोज माने कुर्डवाडी कुस्ती सम्राट असलम काजी यांचा पट्टा. अंकुश अरकिले सर पंचायत. मनोज माने चालू वर्षीचा सुवर्ण पदकाचा मानकरी आहे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतला धाराशिवच्या. आणि पैलवान तिकडा विजय झाला. संपलेल्या कुस्तीत नावाची नोंद करा.
महादेव हरकाळ माळी युवा मंच जिल्हा उपाध्यक्ष वाशिम यांच्यातर्फे माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. माळी युवा मंच. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झालासे माझा हरी. ज्याप्रमाणे संत सावतामाळी महाराजांनी भक्तीचा मळा फुलविला, त्याचप्रमाणे सतीश भाऊ वानखेडेंनी कुस्तीचा मळा फुलवण्याचं काम वाशिम मुक्कामी केलेलं आहे.
हो, राजूभाऊ बांदगुडे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि एक तुफानी कुस्ती आखाड्यात चालू आहे. धन्यवाद राजूभाऊ. बाळू अपराध विरुद्ध मनोज माने. शबास. आणि कब्जा घेतला मनोज मानेनी बाळू अपराधचा. न थांबता कुस्ती होणार असा होराय. आणि बाळू अपराध खालून निघाला. आकडी करा की टाळ्या. भले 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 भले. तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले.
नगरसेवक राजीव भांदुर्गे यांच्यातर्फे
एकेरी का सारे बापरे.
टाळ्या, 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 टाळ्या.
मनोज माने कुर्डवाडी कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा. संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार विजय झाला मनोज माने.
नगरसेवक राजू.